नमस्कार मंडळी, आज ना मंडळी मऊ लुसलुशीत अशी बटाट्याची नान बनवलेली आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. त्याच्यासोबत काजूचा मसाला बनवलेला आहे किंवा काजू पनीर मसाला म्हणू शकता याला. तर ते भाजी बनवलेली आहे. घरात कोणाचा बर्थडे वगैरे असतो, काही सेलिब्रेशन करायचं असतं, पण बाहेरून आणून खाण्यापेक्षा किंवा बाहेर हॉटेलमध्ये जाऊन खाण्यापेक्षा घरातल्या घरात असा कधीतरी बेत बनवून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि मऊ लुसलुशीत अशी नान कशी बनवायची ते टिप्स सहित व्हिडिओ या व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे तुम्हाला. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बटाट्याची नान म्हणू शकता याला. आणि आपण साध्या सुध्या नान तर बनवतोच आहोत मिक्स पिठाची वगैरे. तर आज बटाटा आणि मैद्याची नान बनवलेली आहे या ठिकाणी. तर सर्वात अगोदर मी 2 कप मैदा चाळून घेतलेला आहे. तर चाळणीने चाळून घ्यायचा आहे, बाहेरून आणलेला असतो मैदा आपला, तर शक्यतो चाळूनच घ्या. चाळणीने 2 कप इतका मैदा घेतलेला आहे. वाटीचा प्रमाण घेऊ शकताय तुम्ही या ठिकाणी. तर मी कपाचा घेतलेला आहे, कप वाटी सेमच प्रमाण होईल तुमचा पण. मैदा चाळून घेतल्याच्या नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे या ठिकाणी. तर आता बघू शकता इथे मी मैद्याचा वापर केलेला आहे. तुम्ही अर्धा गव्हाचा आणि अर्धा मैद्याचा सुद्धा वापर करू शकता या ठिकाणी. तर आता इथं मी घट्टसर दही घेतलेलं आहे. तर दही मी अर्धी वाटी घेतलेला आहे. आवडत असेल तर थोडंसं 1-2 चमचे तुम्ही वाढवू शकता या ठिकाणी. तर बघू शकताय अर्धी वाटी इतकी दही घ्यायची आहे. चवीनुसार मीठ तर अगोदरच टाकलेलं आहे. बटाट्याची नान म्हणल्याच्या नंतर आता बटाटा तर पाहिजेच याच्यामध्ये. तर बटाटा मी अगोदरच उकडून घेतलं होतं. तर 1-2 बटाटे मोठ्या साईजचे मी उकडून घेतलेले आहेत या ठिकाणी. तर 2 बटाटे, दोन्ही बटाटे किसून घ्यायचं आहे ह्या किसणीने. तर बघू शकताय दोन्ही बटाटे मी आता किसून घेत आहे. या बघू शकताय बटाटे मस्त असे किसून झालेले आहेत. तर याच्यामध्ये मी बेकिंग सोडा टाकत आहे. तर अर्धा चमचा इतका बेकिंग सोडा टाकत आहे. बेकिंग सोडा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही आपला साधा खायचा सोडा असतो तोच टाकलात तरी चालेल. आता 1-2 ते 3 चमचे मी इथं तेल घालत आहे, जे आपलं गरम केलेलं तेल नाही, साधंच तेल आहे आपलं म्हणू शकता या ठिकाणी. तर 2 ते 3 चमचे मी इथं तेलाचं मोहन घालत आहे, म्हणजे मऊ लुसलुशीतपणा येतो आपल्या नानला. तर आता मी इथं सगळं एकजीव करून घेणार आहे. तर आपल्याला सैलसर गोळा मळायचा आहे, म्हणजे नान आपल्याला फुगू द्यायची नाही. तर न फुगवता आपल्याला ही नान बनवायची आहे म्हणू शकताय. तर घट्टसर मळलं की नान फुगते आणि सैलसर मळलं की थोडीशी नान फुगत नाही. तर एकजीव करून झाल्याच्या नंतर पाणी घालून थोडं थोडं मी घट्ट सैलसर गोळा मळून घेतलेला आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. तर त्या घेतलेल्या वाटीने मी एक दीड वाटी आपल्याला पाणी लागलेलं आहे या ठिकाणी. तर आता इथं सैलसर गोळा मळून झाल्याच्या नंतर वरनं 2 चमचे तेलाची धार सोडून घ्यायची आहे आणि आता एकजीव करून घ्यायचा आहे किंवा पूर्ण पिठाला तेल लावून घ्यायचं आहे म्हणू शकताय. आणि आता बघू शकताय कितपत सैलसर मी गोळा मळून झालेला आहे या ठिकाणी. तर आता याच्यावर झाकण ठेवून आपण एक अर्धा ते पाऊण तासासाठी भिजत ठेवणार आहोत. कमीत कमी अर्धा तासासाठी तर आपल्याला भिजत ठेवायचं आहे. बघू शकताय अर्ध्या तासाच्या नंतर मी इथं मस्त असं भिजून झालेलं आहे आपलं पीठ. आता परत थोडंसं चिपचिप बॅटर वाटत आहे म्हणून मी 1-2 चमचे तेल घालून पूर्ण तेल पिठाला लावून घेत आहे या ठिकाणी. तर तुम्ही बघू शकताय मस्त असं चोळून लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं मळल्यासारखं करायचं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर आता हे बॅटर आता परफेक्ट आपलं भिजून झालेलं आहे. आता याला बाजूला ठेवून देऊया आणि लिंबा इतका गोळा आपल्याला तोडून घ्यायचा आहे. आपल्याला छोटे छोटे नान बनवायचे आहेत. पिठामध्ये डीप करायचं आहे कोरड्या. मी मैद्यामध्येच डीप करत आहे. गव्हाचं घेतलं पीठ कोरडं लावायला तरीही चालेल. तर आता इथं बघू शकताय मस्त असं गोळा बनवून घ्यायचा आहे आणि आता पिठामध्ये परत एकदा डीप करून घ्यायचा आहे आणि पातळसर आता लाटी लाटून घ्यायची आहे, म्हणजे नान लाटून घ्यायची आहे म्हणू शकताय. तर हलक्या हाताने लाटणं मारत मारत आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे नान म्हणू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर अशाच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. बघू शकताय कोथिंबीर मी इकडं बाजूला बारीक कट करून ठेवली होती, ते लावून घेतलेली आहे. काळे तीळसुद्धा लावू शकता या ठिकाणी तुम्ही. तर माझ्याकडे अवेलेबल नव्हती, हेच होतं कोथिंबीरच होतं म्हणून मी कोथिंबीरच या ठिकाणी लावलेली आहे. आता बघू शकताय मस्त जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, मीडियम आपल्याला नान लाटून घ्यायची आहे. इथं तवा आपला गरम झालेला आहे. अगोदरच मी तवा गरम करायला ठेवला होता. आता याच्यावर नान टाकून द्यायची आहे. बरं, पाणी वगैरे मी खालच्या बाजूला काहीच वापरलेली नाही, लावलेली नाही. तर फोडी फोडी आल्यागत झाले की एक लई झालं तर 2-4 सेकंदामध्ये लगेच फोडी यायला लागतात. मीडियम गरम करायचा आहे तवा आपल्याला, जास्त गरम हा करायचा नाही. तर मीडियम गॅस करूनच आपल्याला नान भाजून घ्यायच्या आहेत म्हणू शकताय. तर खालची बाजू भाजून झाल्याच्या नंतर वरती तेल, तूप, बटर काही लावू शकताय, पण मी इथं तेलाचाच वापर केलेला आहे या ठिकाणी. तर बघू शकताय मस्त असं डाग पडेपर्यंत आपल्याला भाजलेली आहे खालच्या बाजूची नान जे वरती झालेली आहे. तर वरच्या बाजूनं सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने मी तेल लावून घेत आहे या ठिकाणी. तर मस्त अशी नान खमंग भाजून घ्यायची आहे. बरं, आत्ता खमंग जरी भाजत नसाल, थोडं थोडं भाजून घेतलं आणि नंतरनं खायच्या वेळेससुद्धा तेल टाकून थोडंसं गरम केलं की नान खूप छान लागते. तर अशा पद्धतीने मी नान भाजून घेतलेली आहे किंवा बनवून घेतलेली आहे. एका जाळीवर काढून द्यायची आहे. दुसरीसुद्धा मी नान लाटून घेतलेली आहे या ठिकाणी आणि तीसुद्धा अशाच पद्धतीने भाजून घ्यायची आहे म्हणू शकताय. मस्त लागते, चवदार लागते. बाहेरून आणून खाण्यापेक्षा किंवा हॉटेलमध्ये जाऊन खाण्यापेक्षा कोणाचा बड्डे वगैरे आला तर अशा पद्धतीने घरातल्या घरात छानसं जेवण बनवून सेलिब्रेशन करू शकताय. बघू शकताय, मस्त अशा नान आता रेडी झालेल्या आहेत माझ्या. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील रेसिपीसोबत.
परत भेटू परत अशा एका नवीन
नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.